नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बालविकास प्रकल्प अधिकारी धुळे शहर यांचं जे 2025साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका या पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे 2025साठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. धुळे जिल्ह्यातली ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प जे आहे धुळे शहर यांच्या अधीनस्थ अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरण्याकरिता महानगरपालिका धुळे क्षेत्र असलेल्या त्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधन तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातली ही जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. धुळे महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. अंगणवाडी केंद्राचे ठिकाण आहे, अंगणवाडीचा कोड आहे आणि मदतनीससाठीचे ज्या जागा आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. किती जागा आहेत टोटल ते त्याच्या ज्या विभागानुसार जे आहे ठिकाणानुसार अंगणवाडी केंद्राच्या ते देण्यात आलेले आहेत. धुळे शहर अंगणवाडी मदतनीस या पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे 2025साठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर जे इच्छुक उमेदवार महिला उमेदवार आहेत तर त्या इथं अर्ज करू शकतात. या पदासाठी जे आहेत ते फक्त महिला उमेदवारच पात्र असतात, पुरुष उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र नसतात. तर बघू शकता एकूण टोटल व्हॅकन्सी म्हणजे जागा ज्या आहेत त्या 21 आहेत. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता जी आहे अंगणवाडी मदतनीस पदासाठी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यासोबतच तुमचे शैक्षणिक पात्रता असणं आवश्यक आहे. किमान शैक्षणिक पात्रता तुमची झालेली असणं आवश्यक आहे. स्थानिक रहिवासी महिला असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे वयाचा पुरावा जो आहे तो 18 ते 35 आहे आणि अंगणवाडी म्हणजे कमाल वयोमर्यादा 18 ते 40 असणार आहे. विधवा असाल तर 10वी उत्तीर्ण बोर्डाचं प्रमाणपत्र, जन्मनोंदणीचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. उमेदवार अनाथ असल्यास त्याचं महिला व बालविकास विभागाचं जे प्राधिकाऱ्याकडनं जे प्रमाणपत्र दिलं जातं ते प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मागासवर्गीय असल्यास त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मग त्याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, त्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग असल्यास सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीचं प्रमाणपत्र सोबत जोडावं लागणार आहे. अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स जो आहे, जर ज्या महिलांना त्या क्षेत्रातला अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. एक उमेदवारांना फक्त एकाच पदासाठी अर्ज करता येणार आहे. त्यानंतर अंतिम दिनांक जो आहे अर्ज करण्याचा, पोस्टाने अर्ज पाठवायचा तर तो असणार आहे 22 एप्रिल 2025.
डाकने म्हणजे पोस्टाने प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. उमेदवारांना अर्ज प्रत्यक्ष कार्यालयात सादर करणे आवश्यक राहणार आहे. म्हणजे पोस्टाने फॉर्म भरता येणार नाही, तुम्हाला तिथं स्वतः सक्षम हजर राहून तुम्हाला अर्ज जो आहे तिथं भरून द्यावा लागणार आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण जाहिरात आहे. धुळे शहर अंगणवाडी मदतनीस पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे 2025साठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. मग याच्यासाठी निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे, कधीपर्यंत ती निवड प्रक्रिया होणार आहे, याचं संपूर्ण इन्स्ट्रक्शन जे आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. याचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. अर्ज कुठं तुम्हाला सबमिट करायचा त्याच्यासाठीचा पत्ता देण्यात आलेला आहे. अर्ज जे आहे कोण करू शकतो, महिलांची वयोमर्यादा काय आहे, किती जागा आहे, ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. आणि याचं PDF जे आहे टेलिग्रामवर चेकआउट करा आणि काही शंका असल्यास कमेंटमध्ये विचारू शकता.